जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्षा म्हणून खुनइंग पटामा लिस्वद्रकुल यांची नियुक्ती करण्यात आली. यांचं नाव थोडं अवघड आहे, पण लक्षात ठेवा, कारण त्या बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्ष बनणाऱ्या दुसऱ्याच महिला ठरल्या आहेत. त्यांच्या आधी एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार एक या कालावधीत पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून लू शेनग्रॉंग यांनी कार्य केलं होतं व त्यांच्यानंतर अध्यक्षा बनणाऱ्या खुनिंग पटामा या दुसऱ्याच महिला आहेत. खुनिंग पटामा यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्याआधी त्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्य म्हणून कार्यरत होत्या. तसेच त्या थायलंडच्या बॅडमिंटन असोसिएशनच्या अध्यक्षा म्हणून देखील कार्यरत होत्या. खुनिंग पटामा या कोणत्या देशाच्या आहेत? तर त्या थायलंड या देशाच्या आहेत. या बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनविषयी माहिती सांगायची झाली तर याची स्थापना पाच जुलै एकोणीसशे चौतीसमध्ये इंटरनॅशनल बॅडमिंटन फेडरेशन या नावाने करण्यात आली होती व दोन हजार सहामध्ये याचं नाव बदलून बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन असं करण्यात आलं. याचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर एक ऑक्टोबर दोन हजार पाच पासून याचं मुख्यालय मलेशियाच्या क्वालालंपूर या शहरात आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेली उडान ही योजना कधी सुरू करण्यात आली? तर ही जी उडान योजना आहे ही एकवीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी सुरू करण्यात आली. आणि मित्रांनो, ही योजना जरी एकवीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी सुरू करण्यात आली तरी या अंतर्गत पहिली विमानसेवा ही सत्तावीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी सुरू झाली. त्यामुळे या सत्तावीस एप्रिलला या योजनेने आपली आठ वर्षे पूर्ण केली आहेत. ही याची जी पहिली विमानसेवा होती ही कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू झाली? तर शिमला ते दिल्ली या शहरादरम्यान उडान योजनेअंतर्गत पहिली विमानसेवा सुरू झाली. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच आता तिसऱ्या यशराज भारती सन्मान पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. तर हे पुरस्कार कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आले हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यंदाचे जे पुरस्कार आहेत हे आरोग्य सेवा व शाश्वत विकास आणि सुशासन क्षेत्रात काम करणाऱ्या भारतातील तीन सेवा संस्थांना देण्यात आले आहेत. यामध्ये छत्तीसगडमधील जनस्वास्थ्य सहयोग, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन व राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्राने विकसित केलेल्या सर्व्हिसेस प्लस या प्लॅटफॉर्मचा समावेश होतो. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीसने आर बी आयला सन्मानित करण्यात आलं. Hockey India Balbir Singh senior पुरस्काराने हरमनप्रीत सिंग, पहिला साहित्यभूषण पुरस्कार Madhu Mangesh Karnik, wetland wise use श्रेणीमध्ये रामसर पुरस्कार doctor Jayashree Venkatesan, E Y entrepreneur of the year Nitin Kamath, तर प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्काराने लियू जियाकुन यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा, I P एलमध्ये शतक करणारा सर्वात तरुण फलंदाज कोण ठरला आहे? तर आता I P एलमध्ये शतक करणारा सर्वात तरुण फलंदाज हा वैभव सूर्यवंशी बनला आहे. मित्रांनो, आता येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये वैभव सूर्यवंशी यांच्यावर एक प्रश्न असेल तर त्यांच्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यांनी ही कामगिरी वयाच्या चौदा वर्षे बत्तीस दिवसाचे असताना केली आहे. ते यंदा I P एलमध्ये कोणत्या संघाकडून खेळत आहेत? तर राजस्थान रॉयल्स या संघाकडून ते खेळत आहेत व त्यांनी गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात पस्तीस चेंडूमध्ये शतक पूर्ण करण्याचा विक्रम केला आहे. मित्रांनो, त्यांनी या सामन्यात एकूण अडोतीस चेंडूमध्ये एकशे एक धावा काढल्यात, त्यात अकरा षटकार व सात चौकारांचा समावेश आहे. व त्यांनी आता भारतीय खेळाडूमध्ये सर्वात जलद शतक ठोकण्याचा युसुफ पठाण यांचा सुद्धा विक्रम मोडला आहे. युसुफ पठाण यांनी सदोतीस बॉलमध्ये शतक करण्याचा विक्रम केला होता. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा, अलीकडेच भारताने कोणत्या देशाबरोबर सव्वीस राफेल विमान खरेदीचा करार केला? तर हा जो करार आहे हा करार भारताने फ्रान्स या देशाबरोबर केला आहे. हे जे सव्वीस राफेल विमान आहेत यासाठी भारत फ्रान्सला त्रेसष्ट हजार कोटी देईल आणि या सव्वीस राफेल विमानामध्ये बावीस विमान हे सिंगल सीटर तर चार विमान हे ट्विन सीटर असतील. व हे जे नवीन राफेल विमान आहेत हे सध्याच्या भारताच्या मिग ट्वेंटी नाईन के या विमानाची जागा घेतील. मित्रांनो, ही सर्व सव्वीस विमाने दोन हजार तीस पर्यंत भारताला मिळणे अपेक्षित आहे. बरं, या राफेल विमानाची निर्मिती फ्रान्समधील कोणत्या कंपनीने केली? तर डसॉल्ट एव्हिएशन या कंपनीने या विमानाची निर्मिती केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच युनेस्कोने किती ग्लोबल जिओ पार्कचा समावेश आपल्या ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच युनेस्कोने सोळा ग्लोबल जिओ पार्कचा समावेश आपल्या ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये केला आहे. या सोळा नवीन स्थानासह या यादीमधील एकूण जिओ पार्कची संख्या किती झाली? तर दोनशे एकोणतीस इतकी या यादीमधील ग्लोबल जिओ पार्कची संख्या झाली आहे. या दोनशे एकोणतीस साईट पन्नास देशांमध्ये स्थित आहे. आणि एक महत्त्वपूर्ण वाक्य नोट करून घ्या, या ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये भारतातील एकाही स्थळाचा समावेश नाही. येणाऱ्या एक्झाममध्ये या वाक्याचा उपयोग करून सुद्धा आपल्याला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, अकराव्या ब्रिक्स कामगार आणि रोजगार मंत्र्यांच्या बैठकीचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी अकरावी ब्रिक्स कामगार आणि रोजगार मंत्र्यांची बैठक आहे याचं आयोजन ब्राझीलमध्ये करण्यात आलं होतं. आणि ब्राझीलमध्ये कोठे? तर ब्राझीलमधील ब्राझिलिया या शहरात ही परिषद पार पडली असून यामध्ये भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व कोणी केलं? तर केंद्रीय कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी यामध्ये भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं.
मित्रांनो, ब्रिक्स विषयी आपल्याला हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं की ब्रिक्स या संघटनेचा दहावा सदस्य कोण आहे? तर इंडोनेशिया हा ब्रिक्सचा दहावा सदस्य आहे. व सोळावी ब्रिक्स परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर बावीस ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान याचं आयोजन रशियामधील कजान या शहरामध्ये करण्यात आलं होतं. आणि सध्या आता ब्रिक्स बँकेच्या अध्यक्षा कोण आहेत? तर दिल्मा वाना रोसेफ या सध्या आता ब्रिक्स बँकेच्या अध्यक्षा असून त्यांची या पदावर फेरनिवड करण्यात आली व त्या आता दोन हजार तीस पर्यंत या पदावर कार्य करतील. बरं, ब्रिक्स संघटनेची संकल्पना कोणी मांडली होती? तर गोल्डमन सॅक्सचे अर्थशास्त्रज्ञ जिम ओनिल यांनी याची संकल्पना मांडली होती. दोन हजार नऊ मध्ये रशियातील एकातेरिनबर्ग येथे पहिली ब्रिक्स शिखर परिषद पार पडली व दोन हजार दहा मध्ये यात दक्षिण आफ्रिका हा देश सामील झाला व दोन हजार चोवीस मध्ये इराण, इजिप्त, इथिओपिया व यू ए ई हे देश सुद्धा यात सामील झाल्यामुळे यातील सदस्यांची संख्या नऊ इतकी झाली होती व इंडोनेशिया आता याचा दहावा सदस्य आहे. आता ब्रिक्स संघटना त्याच्या नवीन सदस्यासह ब्रिक्स प्लस या नावाने ओळखली जात असून यातील दहा सदस्यांनी जगाच्या लोकसंख्येपैकी शेहेचाळीस टक्के लोकसंख्या व्यापली आहे. तसेच जागतिक जी डी पीमध्ये या दहा देशांचा एकूण हिस्सा हा पस्तीस पॉईंट सहा टक्के इतका आहे, तर कामगार शक्तीमध्ये यांचा सहभाग दर हा सात पॉईंट आठ टक्के इतका उच्च आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक लसीकरण सप्ताह दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर यंदाचा जागतिक लसीकरण सप्ताह हा चोवीस ते तीस एप्रिल दरम्यान साजरा करण्यात आला असून यंदाच्या या सप्ताहाची थीम काय आहे? तर immunization for all is humanly possible अशी या वेळच्या या सप्ताहाची थीम आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, पहिल्या आंतरराष्ट्रीय पेन्शन संशोधन परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच पहिल्या आंतरराष्ट्रीय पेन्शन संशोधन परिषदेचं आयोजन हे दिल्लीमध्ये करण्यात आलं असून याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर भारत सरकारचे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. ही परिषद तीन ते चार एप्रिल दरम्यान दिल्लीतील भारत मंडपम येथे पार पडली. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, फ्रान्सद्वारे Officer of the Order of Arts and लेटर्सने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच या पुरस्काराने पायल कपाडिया यांना सन्मानित करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणाला Champion of the Order of Fiji या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.